शेतकऱ्यांची दिवाळी प्रचंड गोड होणार, कारण की स्वतः मुख्यमंत्र्यांनी खरोखर एक मोठा क्रांतिकारी निर्णय घेतला. दिवाळी आधीच शेतकऱ्यांच्या खात्यात चार योजनांचे एकत्रित पैसे जमा होणार. तुमचा विश्वास बसत नसेल तर ही पेपरची बातमी पहा. इथे पाहू शकता, शेतकऱ्यांना दिवाळीनिमित्त चार योजनांचे पैसे मिळणार. 48 तासाच्या आत शेतकऱ्यांना 1 लाख रुपयाचं अनुदान मिळणार. ही पेपरला बातमी बघून घ्या. आता जे जे शेतकरी नमो शेतकरी योजना, पीएम किसान योजना, पीक विमा योजना आणि नुकसान भरपाई या योजनेचे लाभार्थी असतील, अशा सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून 48 तासात या चार योजनाचे पैसे अतिशय वेगानं वितरित करण्याची सूचना मुख्यमंत्र्यांनी दिली. आत्ताच काही मिनिटापूर्वी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्र्यांनी हा धाडसी आणि अतिशय क्रांतिकारी निर्णय घेतला, ज्यामुळे चार योजनांचे पैसे एकत्रित मिळणार आहे. तुम्ही बातमी पाहिली असेल आणि पेपरामधली न्यूज जी आहे ती तुम्हाला दाखवली आहे. मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांची दिवाळी आता जास्तीत जास्त गोड करण्यासाठी चार योजनांचे पैसे एकत्रित जमा होणार आहेत. 48 तासाचा अवधी दिलेला आहे. 12 जिल्ह्यांची यादी आलेली आहे आणि ज्यामध्ये जे जे शेतकरी नमो शेतकरी योजनेचे, पीएम किसान योजनेचे, पीक विमा योजनेचे तसेच कर्जमाफी योजनेचे लाभार्थी असतील आणि ज्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं असेल, तर अशा सगळ्या सर्व योजनांचे पैसे संपूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यात येणार. शेतकरी बांधवांची प्रतीक्षा होती आणि ती प्रतीक्षा अखेर संपली. मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि लगेच पेपरला देखील बातमी आलेली आहे आणि पेपरमध्येच 12 जिल्ह्यांची यादी समोर आली, तसेच 12 महत्वाच्या बँकात हे पैसे जमा होणार आहे. आता कर्जमाफीचा जो प्रश्न होता तो खूप दिवसापासून प्रलंबित होता. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता वेळेवर येत नसायचा. पीएम किसानच्या हप्त्याची तर देवासारखी वाट पाहावं लागायची, प्रत्येक वेळा उशीर व्हायचा. पीक विम्याचा प्रश्न तर गेल्या 3 वर्षापासून प्रलंबित होता. परंतु आता एकंदरीतच सगळ्या शेतकऱ्यांची दिवाळी अतिशय गोड करण्यासाठी चार योजनांचे पैसे एकत्रितपणे 48 तासाच्या आत जमा होणे सुरू झालेलं आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही माहिती दिली, त्यामुळे पेपरला बातमी छापून आलेली आहे. आता फक्त पहिल्या 12 जिल्ह्यात पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला तातडीनं पैसे जमा करण्याचे आदेश देण्यात आले आहे. जर तुम्ही या 12 जिल्ह्यात राहत असाल आणि जर तुमचं या 12 बँकेत खातं असेल तर 100% 48 तासाच्या आत तुम्हाला चार मेसेज येणार आहे. आता पहा, राज्यातले तब्बल 52 लाख शेतकरी जे आहे त्यांची दिवाळी आता 100% गोड होतच आहे. परंतु हे जे पैसे आहेत हे सर्व शेतकऱ्यांना जमा होणार नाहीये, कारण की शेतकऱ्यांसाठी जो सर्व शेतकरी हा शब्द काढलाय आणि यामध्ये आता सरसकट असं करण्यात येणार नाहीये, पात्र शेतकऱ्याला हे पैसे मिळणार असं सांगितलं आहे. मग नेमकं कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार नाही, कर्जमाफीविषयी कोणता निर्णय घेण्यात आला, किती लाख रुपयाची कर्जमाफी होणार आहे, दिवाळी आधी कोणत्या बँकेच्या खात्यात PM किसानचा 21वा हप्ता, नमो शेतकरीचा 8वा हप्ता, पीक विम्याचे प्रति हेक्टरी 45,000 रुपये कोणत्या जिल्ह्यात आणि कोणत्या बँकेत जमा होत आहे, अतिवृष्टीचं अनुदान हेक्टरी किती रुपयाने जमा होत आहे. मुख्यमंत्र्यांनी 48 तासाचा टायमिंग दिलेला आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा जिल्हा आणि बँकेची यादी पाहिल्याशिवाय हा व्हिडिओ बंद करू नका, कारण की जर तुमचा जिल्हा याच्यात असेल तर कोणत्याही क्षणी तुम्हाला 4 मेसेज येणार. शेतकरी बांधवांनो, आता पहा, फक्त पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये या 4 योजनांचे पैसे येणार. 4 योजना अनुक्रमे नमोचा 8वा हप्ता, PM किसानचा 21वा हप्ता, पीक विम्याचे पैसे आणि कर्जमाफीची जी योजना आहे ती, अतिवृष्टी नुकसान भरपाईचा लाभ, असे एकंदरीत पात्र शेतकरी बांधवांना लाखो रुपयाचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. पण यासाठी काही महत्त्वाचे नियम लावण्यात आले. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, कधी नव्हे तर एवढा पाऊस पडला ज्यामुळे शेतकऱ्यांची पिकं वाहून गेले आणि त्यामुळेच शेतकऱ्यांसाठी क्रांतिकारी निर्णय घेतला आणि देश पहिल्यांदाच चारही योजनांचे पैसे एकत्रित दिले जाणार आहे. पण त्यासाठी काही नियम लावण्यात आले आहे. म्हणजे नियम पहा, या नियमात जर तुम्ही बसत असाल, या पात्रतेमध्ये जर तुम्ही टिकलात तर एकत्रितपणे तुम्हाला 4 योजनाचा लाभ घेता येणार आहे. जरी तुम्ही फक्त नमोचे आणि PMचे लाभार्थी असाल तर तुम्हाला 2 हप्त्याचे पैसे भेटतील. जर तुम्ही नमो PMचे आणि पीक विम्याचे असाल तर तुम्हाला 3 योजनेचे पैसे भेटणार. आणि जर तुम्ही नमो शेतकरी, PM किसान, पीक विमा आणि कर्जमाफीचे जरी लाभार्थी असाल तर तुम्हाला 4 योजनाचे आणि त्याचबरोबर नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजे ही जी रक्कम आहे ही प्रत्येक शेतकऱ्यासाठी वेगवेगळी असणार आहे. त्यामुळेच एकंदरीत ही दिवाळी प्रत्येक शेतकऱ्याची गोड होणार. फक्त कोणत्या 12 जिल्ह्यात पैशाचं वितरण होणार आहे आणि कोणत्या 12 बँकात होणार आहे ही यादी पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की आत्ताच काही मिनिटापूर्वी या वितरणाचा आदेश दिला आहे. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीत या सूचना बँकांना दिल्या गेल्या होत्या, त्यामुळे पेपरला बातमी छापून आली होती, तुम्ही ती बातमी पाहिली असेल. पण परिपत्रकाच्या माहितीनुसार आता सरसगट सर्व शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार नाही. सरसगट सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा येणार नाही. सरसगट सर्व शेतकऱ्यांना नमोचा 8वा हप्ता आणि PMचा 21वा हप्ता मिळणार नाही. म्हणजेच राज्य सरकारने सरसगट हा शब्द काढून टाकला आहे. त्या सरसगट शब्दाच्या जागेवर आता फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात नमोचा 8वा हप्ता, PMचा 21वा हप्ता, पीक विम्याचे पैसे, पण पात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे. पहा, एकत्रितपणे सरसगट हा शब्द आता काढलेला आहे. जर सरसगट याचा अर्थ असा होता की कुठलंही काही न पाहता सरसगट मिळणार होता, पण लक्षात घ्या पात्र शेतकऱ्यांचा शब्द आलाय, त्यामुळे व्हिडिओ जाणीवपूर्वक अतिशय लक्षपूर्वक तुम्ही पाहायचा आहे, कारण की सरसगट शब्द निघालाय, त्यामुळे तुमच्या शेजारच्या शेतकऱ्याला पैसे येतील, तुम्हाला येणार नाही आणि मग तुम्ही रडत बसाल. तर त्यामुळे पात्रता कशी आहे, केव्हा पैसे येणार, कोणते 12 जिल्हे, कोणत्या 12 बँका, सविस्तर आता आपण सांगतोय. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला माहितच आहे सध्याची परिस्थिती जर बघायला गेलं तर मान्सूनचा इतका प्रचंड पाऊस झाला ज्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक संकट शेतकऱ्यांवर ओढवलं गेलं. विशेषतः शेतकरी बांधवांचं इतकं मोठं नुकसान झालं की शेतकऱ्यांची पिकं तर वाहून गेली, तर काही शेतकऱ्यांच्या जमिनी देखील खरडून निघून गेल्या. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात हाहाकार पसरला होता. या मोठ्या पावसामुळे, अतिवृष्टीमुळे नद्या नाल्यांना पूर आले. नद्या, त्यामुळे शेतकऱ्यांचं बंधूंचं हातोहात नुकसान झालं आणि मग त्यामुळेच ह्या नुकसानावर कुठेतरी एक फुंकर मारण्यासाठी एकत्रितपणे चार योजनांचे पैसे देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेण्यात आला. त्यामुळे पुढील 48 तासामध्ये तुमच्या खात्यात नमोचा हप्ता, पीएमचा हप्ता, पीक विम्याचे पैसे, कर्जमाफी तसेच अतिवृष्टी नुकसान भरपाईचा जो लाभ आहे तो एकत्रित वितरित होणार आहे. पण तो फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात होणार आहे. मग पात्र शेतकरी कोणते, अपात्र शेतकरी कोणते, कोणत्या 12 जिल्ह्यात पैसे जमा होणार आणि कोणत्या 12 बँकेत जमा होणार याची यादी, ही माहिती पाहिल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पेपरला बातमी आली होती की शेतकरी बांधवांची दिवाळी गोड होणार, शेतकऱ्यांना एकत्रित चार योजनांचा लाभ मिळणार, शेतकऱ्यांना लाखो रुपये 48 तासात मिळणार आणि ते खरं ठरलंय. राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये बैठका सुरू झाल्या होत्या आणि त्या बैठकाला आता यश आले आणि चार योजनांचे पैसे एकत्रितपणे जमा होणं सुरू झाले. आता जिल्ह्यांची आणि बँकांची वेगळी यादी आलेली आहे. त्या यादीत जर तुम्ही या 12 जिल्ह्यात आणि ही जर बँक तुमची असेल तर 100% तुमचे पैसे येणार. चार पद्धतीनं तुमची दिवाळी गोड होणार आहे. पहिली पद्धत म्हणजे तुम्हाला नमोचा आठवा हप्ता येणार. ही झाली पहिली पद्धत. हा पहिला मेसेज पडणार. आता तो कोणत्या 12 जिल्ह्यातून कोणत्या 12 बँकेत येणार याची यादी पुढे सांगतो. पण नमोचा आठवा हप्ता हा तुम्हाला पहिला पडणार आहे. पहिला मेसेज हा तुम्हाला 2000 रुपयाचा येणार आहे. त्यानंतर पीएमचा 21वा हप्ता तो देखील 2000चा पडणार आणि तुम्ही त्या ठिकाणी डबल खुश होणार. पण जास्त खुश होऊ नका, कारण की तिसरा मेसेज हा पीक विम्याचा असणार आहे. पीक विमा हा हेक्टरी तुमच्या त्या ठिकाणी अनावारी आणि नुकसानीनुसार असणार आहे. त्यानंतर कर्जमाफीची घोषणा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिवृष्टीचं नुकसान, ज्याचे सर्वजण वाट पाहत होते. तर असे 4 ते 5 मेसेज प्रत्येक शेतकऱ्याला येणार. पण कोणत्या शेतकऱ्याला मेसेज येणार नाही, कोणते शेतकरी अपात्र ठरणार, हा विषय आता इथे महत्त्वाचा आहे. पहा, हा निर्णय मागच्या काही दिवसापूर्वीच घ्यायला पाहिजे होता, कारण की सरकार निर्णय मागच्या काही महिन्यापूर्वी जर घेतला असता तर राज्यामध्ये शेतकऱ्यांचं आत्महत्येचं प्रमाण कमी झालं असतं. पण जाऊ द्या, उशिरा का होईना पण सरकारला जाग आली आणि सरकारने एकखटी चार योजनांचे पैसे टाकण्याचा निर्णय घेतला. पण हा निर्णय जरी घेतला असला तरी सरसकट हा शब्द काढलाय, फक्त पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही पात्र शेतकऱ्याच्या यादीत बसता की तुम्ही अपात्रमध्ये जाता हे तुम्हाला आता लक्षपूर्वक जाणून घ्यावं लागेल. तर लक्षात घ्या, नमोचा आठवा हप्ता, पीएमचा 21वा हप्ता, पीक विम्याचे पैसे किंवा नुकसान भरपाईचे पैसे, हे सगळं सगळं तुम्हाला मिळणार आहे. आता पहा, ही कर्जमाफीला कधीपासून सुरुवात होणार, कोणत्या तारखेला कर्जमाफी होणार, हा थोडासा वेगळा विषय आहे. त्याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब काय म्हणाले आहे तेही आपण लगेच पाहणार आहोत. सर्वप्रथम सरकारने जिल्ह्यांची एक विशेष यादी दिलेली आहे. विशेष यादी म्हणजे ही अशा पद्धतीची आहे की या जिल्ह्यामध्ये सगळ्यात आधी नमोचा हप्ता, नंतर पीएमचा हप्ता, त्यानंतर पीक विम्याचे पैसे, नंतर नुकसान भरपाईचे पैसे आणि त्यानंतर कर्जमाफीचा जो विषय आहे तो तिथे सॉल्व्ह होणार आहे. तर पहा, सगळ्यात पहिला जिल्हा आहे जो परभणी जिल्हा. परभणी जिल्हा हा मराठवाड्यातील एक असा जिल्हा आहे जिथे पाणी प्यायला देखील अडचण असते, पण यावेळेस प्रचंड पावसामुळे तिथे नुकसान झालंय, त्यामुळे त्याचा नंबर पहिला लावलाय.
परभणी जिल्ह्यामध्ये नमोचा 8वा हप्ता, PMचा 21वा हप्ता, पीक विम्याचे पैसे आणि त्याचबरोबर नुकसान भरपाईचे पैसे जमा होत आहे. त्यानंतर मराठवाड्यातला दुसरा जिल्हा की जिथे अक्षरशः पावसानं झोडपून काढले तो म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्हा हा शेतकऱ्यांचा जिल्हा आहे, ज्यामध्ये प्रचंड नुकसान झाले. त्यानंतर अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्यामध्ये देखील प्रचंड नुकसान झाले. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील पीक विम्यासहित नमोचा, PMचा सगळे हप्ते जमा होणार आहेत. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील प्रचंड नुकसान तिथे पाहायला मिळालेलं आहे आणि त्याच नुकसानावर एक कुठेतरी एक फुंकर घालण्यासाठी सरकारने एक प्रचंड मोठा निर्णय घेतला आहे, 4 योजनांचे पैसे. त्यानंतर मराठवाड्यातला जो जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, तिथे प्रचंड वेगानं वितरण सुरू होत आहे. त्यानंतर अहिल्यानगर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे, पण इथे जर पाहायला गेलं तर पावसाने इतकं मोठं नुकसान झालेलं नाहीये, पण तरी देखील 30% 40% जितकं जितकं नुकसान झालंय त्या त्या पटीत पीक विमा तसेच नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर कोकणातले जिल्हे जिथे अक्षरशः पावसासोबत वादळी वाऱ्याने देखील फटका बसला तो जिल्हा म्हणजे रत्नागिरी जिल्हा, जिथे देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मदत होते आहे. रायगड जिल्हा, त्यानंतर कोल्हापूर जिल्हा, सातारा आणि सांगली, तर अशा जिल्ह्यामध्ये वाटप होत आहे. त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूर, हिंगोली, भंडारा, त्यासोबत जालना, जळगाव, नंदुरबार, त्याचबरोबर नाशिक, नागपूर, तर अशा जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे, नमोचा 8वा हप्ता, PMचा 21वा हप्ता असे पैसे वितरित होत आहे. तर पहा, या जिल्ह्यांची तुम्हाला यादी वाचून दाखवली, तर या जिल्ह्यांमध्ये सगळ्यात अगोदर नमोचा हप्ता, PMचा, त्याचं पीक विमा तसेच कर्जमाफी हे होणार आहे. आता यासोबत एक आणखी मोठं दिवाळी गिफ्ट अशा पद्धतीनं मिळणार आहे की जर शेतकरी रेशन धारक असतील, रेशन कार्ड जर त्यांच्याकडे असेल पिवळं किंवा केशरी, तर त्यांना आनंदाचा शिद्याचं वाटप होणार आहे. लक्षात घ्या, शेतकरी बांधवांना आनंदाचा शिदा त्या ठिकाणी मिळणार आहे. आनंदाचा शिदा म्हणजे ज्याच्यामध्ये मात्र 100 रुपयामध्ये 10 ते 12 वस्तू दिल्या जातात, ज्यामध्ये तेल असेल, डाळी असतील, त्याचबरोबर रवा, साखर, मीठ असेल, मसाले असतील, तर अशा प्रकारच्या वस्तू दिल्या जातात, ज्याची मार्केटमध्ये किंमत 400-500 रुपये असते, पण 100 रुपयामध्ये हा शिदा वाटप केला जातो. त्याचबरोबर 14 आत्महत्याग्रस्त जे जिल्हे आहेत तर तिथे रेशन कार्डवर शेतकऱ्यांच्या घरामध्ये जवळपास 1500 रुपयाचा लाभ हा दर महिन्याने दिला जातो, तर त्याचाही हप्ता आता वाटप होणार आहे. ज्यामध्ये जर आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामध्ये जिथे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे तर त्यांच्या घरामध्ये हा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. आता ही कर्जमाफी सोबत तसेच या 4 योजनांसोबत रेशन कार्डवर देखील आनंदाचा शिदा आणि जी विशेष मदत आहे याची त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची हे होती आहे. आता पहा, अशा प्रकारची जी माहिती आहे तर ही सूत्रांकडून समजलेली आहे आणि नक्कीच याच्यावर आपण त्या ठिकाणी आशावादी राहणे गरजेचं आहे, कारण की दिवाळीला अजून थोडेफार दिवस बाकी आहेत आणि नक्कीच लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झालेला आहे, नुकसान भरपाई प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहे. त्यामुळे नक्कीच पीक विम्याचा देखील मुद्दा, कर्जमाफीचा मुद्दा तसेच नमो आणि PM किसानचा मुद्दा देखील मार्गी लागू शकतो. नक्कीच सरकार त्यावर अगदी सकारात्मकपणे विचार करू शकतं, कारण शेतकऱ्यांना फुल ना फुलाची पाकळी अशी मदत सरकार करणार आहे. पुढे येणाऱ्या झेडपीच्या निवडणुका असतील, नगरपंचायतीच्या निवडणुका असतील, तर त्या निवडणुकाच्या दृष्टीने आता शेतकऱ्यांना भरघोस मदत देण्याचं सरकारने जाहीर करण्याची शक्यता आता वर्तवण्यात आलेली आहे. तर अशाच पद्धतीची जी माहिती आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही केलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्यापर्यंत मर्यादित न ठेवता तुम्ही आपल्या सर्कलमध्ये हा शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.